Padgha Express Maharashtra News आपला महेश तुझं स्वागत आहे. आज तू पोलीस PSI झालेले आहे आणि इथपर्यंतचा जो संघर्ष होता तो कसा होता तुझा?
सर, माझं ग्रॅज्युएशन 2015 झालं, पण मला फेल्युअर आलं त्या 2015ला आणि त्याच्यामुळं 2016ला मला पुन्हा प्रयत्न करावा लागला ग्रॅज्युएशनसाठी. त्यामुळे तशी माझा एक वर्ष गेला. मी एक ॲव्हरेज मुलगा आहे, अभ्यासामध्ये खूप असा हुशार नाही वगैरे नाही आहे, पण मी प्रामाणिक आहे, जिद्दी आहे. डिसिजन असा घेतला की एवढ्या एरियामध्ये असल्या काय कॉम्पिटिशन एक्झाम आहेत होतात आणि आपल्या समाजाचा अतिशय वाटा खूप नगण्य आहे जर एवढ्या सोसायटीचा जर विचार केला तर. तर म्हटलं असं काहीतरी वेगळं करू जेणेकरून आपली वाहवा होईल, आपल्या सोसायटीची इज्जत वाढेल. तर मग डिसिजन घेतला तर काय, तर मग MPSC. MPSC अशी गोष्ट आहे जी तुम्हाला कमीत कमी याच्यामध्ये म्हणजे बोलायचं झालं म्हणजे कमीत कमी फक्त मेहनती जोरावरती तुम्हाला खूप जास्त उच्च पदावरती नेऊ शकते. मग डिसिजन घेतला की MPSC करायची. बरं, तर मग काय केलं सर, 2017ला अभ्यास चालू केला. अभ्यास चालू केल्याच्यानंतर सर एका वर्षामध्येच सर मी 2018ला टॅक्स असिस्टंट आणि मंत्रालय क्लर्क नावाच्या ज्या एक्झाम होतात, ज्या MPSC मार्फत भरल्या जातात, त्याच्यामध्ये पास होऊन गेलो. पण वय कमी असल्यामुळे मी डिसिजन घेतला की म्हटलं अजून पुढे ट्राय करूया मोठ्या एक्झामसाठी. तर मग थांबून घेतलं आणि ती माझ्यासाठी खूप मोठी रिस्क होती. घरातले नाही पण आजूबाजूचे लोक बोलायला लागले की खूप मोठी रिस्क घेतोय वगैरे वगैरे, पण मी ऐकलं नाही, माझ्यामध्ये आत्मविश्वास होता. पुढे 2019 आला, 19मध्ये पण मला पुन्हा फेल्युअर आलं त्या गोष्टीमध्ये. पुन्हा वडिलांनी आईंनी समजावून सांगितलं की अरे काय नाही, घाबरू नकोस, थांब, तू कर, करत राहा. मला खूप मोठा आत्मविश्वास दिला. मग मी पुन्हा उठलो त्यातून आणि 2020ला मी पुन्हा पास झालो. 2020ला मी PSI पूर्वपरीक्षा पास झालो. पण मध्येच कोरोना आला. कोरोना आला असल्यामुळं खूप मोठी परीक्षांची अनिश्चितता आली महाराष्ट्र शासनाच्या. त्याच्यामुळं परीक्षा काय वेळेवरती झाला नाही. त्याच्यामुळे जवळजवळ तिथशी एक वर्ष गेला माझा. एक वर्ष गेला असल्यामुळं मला त्या कोरोनाची परिस्थिती अशी होती की नेमकं करायचं काय हे समजतच नव्हतं. तरी पण मी टिकून राहिलो. त्याच्यानंतर जी माझी मुख्य परीक्षा ती काढून दाखवली. तर मग काढून दाखवल्यानंतर मग तेव्हा पण मला स्कोर खूप चांगला होता. पण नेमकं माझं मिसफॉर्च्युन असं झालं की मी जेव्हा ग्राउंडसाठी नाशिकला जायला निघालो होतो तेव्हा रस्त्यातच माझा अपघात झाला आणि अपघातामुळं ती जी आहे इंजुरी एवढी मोठी होती का मला पुढे जाऊन काहीच करता येणार नव्हतं ग्राउंडवरती. ग्राउंड असतं PSIसाठी, धावण्याची जी हे असते, चाचणी असते, त्याच्यामध्ये मी क्वालिफाय झालो नाही आणि तिथे सुद्धा मला फेल्युअर आलं. मग घरातल्यांनी मला खूप परत सांत्वना दिली की उभा राहा तू वगैरे वगैरे, आणि घरातून मला खूप मानसिक बळ मिळालं. त्याच्यामुळं परत मी 22ला उभा राहिलो आणि मी आज तुमच्यासमोर आहे.
महेश, आज आमदार खासदार निवडून आल्याच्या नंतर तेवढे लोक त्यांना भेटायला जात नाही, आज तेवढे लोक तुला भेटायला येतात, काय आनंद वाटतो?
आनंद म्हणजे हाच सर की खरोखरच एक आदर्शच मी बोलावं असं घालून दिलाय का खरोखरच एखादा सामान्य माणसाचा मुलगा इथपर्यंत जातो आणि काहीतरी करून दाखवतो, मग हा आनंद मला शब्दात सांगण्यासारखा तरी नाहीये.
तुमच्या आई आहेत इथे, वडील शेतावर गेलेले आहेत.
हो हो
तुमच्या आई वडिलांनी जे काबाड कष्ट करून तुम्हाला इथपर्यंत पोहोचवलं, त्यांचा किती मोलाचा वाटा आहे तुमच्या या श्रेयामध्ये?
हो. खूप म्हणजे बोलायचं झालं तर माझे आई वडील तसंच माझे भाऊबंड यांचाच खूप जास्त, त्यात मी माझे मित्रपरिवार आहेत, जे गावातले मित्रपरिवार आहेत यांना सुद्धा ग्राह्य धरतो की ते पण माझे परिवारच आहेत. यांनी माझ्या यशामध्ये खूप आणि खूप सहाय्य केलं या लोकांनी. जेव्हा जेव्हा माझा आता मला ॲक्सिडेंट झाला, म्हणजे कोरोना आला, तेव्हा या लोकांनी मला खूप मानसिक बळ दिलं की तू करू शकतोस, तू करू शकतोस वगैरे वगैरे. यामुळं
तुमच्या मातोश्री आहेत, काय बोलाल आज तुमचा मुलगा, तुम्ही शेती काबाड कष्ट करून तुमचा मुलगा शिकवला आणि आज तुमचा मुलगा साहेब झालेले, काय बोलाल, काय आनंद व्यक्त कराल तुम्ही?
हो
आनंद आता तुम्हाला सांगण्यासारखं पण आम्हाला वाटत नाही. करून दाखवलं त्याच आमच्या मुलाचा आम्हाला अभिमान वाटतो.
त्यांचे भाऊ पण आपल्या सोबत आहेत. काय बोलाल, तुमचा भाऊ आज साहेब झालेले आहे, PSI साहेब झालेले आहे, त्याच्या लहानपणाच्या गोष्टी काय सांगू शकता?
काय नाही, सुरुवातीपासूनच तो हुशार होता आणि काहीतरी करून दाखवण्याची त्याला जिद्द होती त्याच्यामध्ये आणि त्याच आईबाबाचा अभिमान त्यांनी सार्थ केला.
आपण बघू शकता त्यांचे भाऊ आहे, आई जरा भावनिक, त्यांना बोलता येत नाही तसं. तुझ्या आई वडिलांसाठी आणि तुझ्या भावांसाठी तुझे काय शब्द असणार, श्रेय किती आहे त्यांचा तुझ्याबद्दल?
म्हणजे माझ्या यशाच्या पाठीमागे खूप मोठा त्यांचा श्रेय आहे. त्यांनी असंच माझ्या पाठीमागे राहावं जेणेकरून मी समाजासाठी खूप चांगलं करू शकेल बस. आणि त्यांचा आशीर्वाद हा माझ्यासाठी नेहमी असाच सदैव राहावा बस, हीच माझी इच्छा आहे.
महेश, तू आज जो साहेब झालेले आहेत, आजच्या पिढीसाठी तू काय त्यांना सांगणार की आजचे मुलं फक्त मोबाईल वापरतात, खेळाकडे लक्ष देत नाही, अभ्यासाकडे लक्ष देत नाही, त्यांच्यासाठी तू आदर्श ठरणार असे दोन शब्द काय असणार त्यांच्यासाठी?
अच्छा, मोबाईल तर वापरलाच पाहिजे, खेळ पण खेळला पाहिजे, पण त्याचप्रमाणे तो कसा वापरायचा, किती वापरायचा, सोशल मीडियावरती कंट्रोल पाहिजे. मी तर हेच बोलेन, जर मोबाईल पण ठीक आहे, पण जर तुम्ही तो योग्य मार्गाने त्याचा वापर केला तर तुम्ही किती म्हणजे त्याचे पण पॅरामीटर्स आहेत सर, कसं वापरायचं, कसं वापरायचं, कसं नाही वापरायचं. मी बोलत नाही का बाबा मोबाईल खराबच आहे, पण तो जर व्यवस्थित वापरला आणि त्याचा सदुपयोग केला तर तुम्ही खूप काही गोष्टी त्यातून शिकू शकता. मला सुद्धा त्याच गोष्टीचा आता ऑनलाईन कोर्सेस झाले, हे मोबाईलमधूनच इथे बसूनच मी केलेत, जेणेकरून पुण्याला जायला लागलं नाही वगैरे वगैरे. त्यामुळे ह्या गोष्टींचा जर तुम्ही फायदा घेतला तर 100% तुम्ही पुढे जाल.
महेश, तू आता PSI झालेले, पुढच्या वाटचालीसाठी तुझी काय तयारी असणार?
पुढच्या वाटचालीसाठी तर आता सर मी PSI झालेले आहे आणि आताकडे माझ्याकडे जो वेळ आहे सध्या तरी मला माझ्या प्रिपरेशनच्या काळामध्ये मी माझ्या फॅमिलीला वेळ देऊ नाही शकलो, सध्या तरी मी त्यांना वेळ देतोय. त्याच्यानंतर याच्या पुढचे जे पद आहे जसं की DYSP झालं, यासाठी मी प्रिपरेशन करेन आणि बस इथेच <laughs> मी तर बोलतो ते खूप झालं.
महेश, तुला आमच्याकडून पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
Padgha Express Maharashtra न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.